तर नमस्कार मित्रांनो, आज सोळा जून आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज अ, शाळेचा पहिला दिवस आहे. आज शाळा उघडत आहेत आणि याच निमित्तानं आता आपण पाहू शकतो, आता आपण आलेलो आहोत आपल्या अंजनावळे गावातील जी जिल्हा परिषदची शाळा आहे तिथे आलेलो आहे. तर खरं तर मित्रांनो, या दोन महिन्याच्या प्रदीर्घ सुट्ट्यानंतर अ, आज मुलांनी शाळेकडे वाटचाल केलेली आहे आणि तर या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण या मुलांच्या रिॲक्शन किंवा पालकांच्या प्रतिक्रिया अ, ह्या सगळ्या गोष्टीचा आनंद घेणार आहोत. तर व्हिडिओमध्ये मित्रांनो शेवटपर्यंत अ, राहा. अ, व्हिडिओ कसा वाटतो तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.
ही दृश्य पाहून खरं तर लहानपणीचे दिवस आठवले. शाळेचा पहिला दिवस असायचा, पालक असे शाळेपर्यंत मुलांना सोडायला यायचे. अंगावरचा कागद, रेनकोट जे काही असेल ते काढायचं आणि शाळेच्या व्हरांड्यामध्ये वाळत घालायचं. मराठी शाळा आणि शाळेच्या भिंतीवरती असणारे महापुरुषांचे फोटो, त्याचप्रमाणे बाराखडी, ए बी सी डी हे फक्त आपल्याला आपल्या मराठी शाळेमध्येच पाहायला मिळेल.
आज सोळा जून दोन हजार पंचवीस आपल्या महाराष्ट्रातील जिल्हा परिषदांच्या शाळेचा पहिला दिवस. इयत्ता पहिलीमध्ये दाखल होणाऱ्या म्हणजेच इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेणाऱ्या नवीन मुलांचा आजचा आनंदाचा दिवस. आज या प्रवेशोत्सवाच्या निमित्तानं आणि नवागतांच्या मुलांचं स्वागत करण्याच्या निमित्तानं शाळा व्यवस्थापन समितीचे विद्यमान अध्यक्ष अजितदादा बांगर, त्याचबरोबर शाळा व्यवस्थापन समितीतील सर्वच विद्यमान सदस्य अनंतदादा लांडे असतील, अनंतदादा मुकणे असतील, शांतारामदादा लांडे असतील, भागवतदादा असतील, तसेच सुनीलदादा विरणक असतील, संचिताच्या मम्मी स्वातीताई लांडे असतील, तसेच यशोदाताई लांडे असतील, माझ्या सहकारी शिक्षिका मार्गदर्शिका शाळेच्या मुख्याध्यापिका अडसरे मॅडम असतील, त्याचबरोबर आपले गावचे पोस्टमन दादा असतील, या सर्वांचं मी माझ्या वतीनं, माझ्या स्टाफच्या वतीनं, विद्यार्थ्यांच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो.
आज या ठिकाणी आपण प्रवेशोत्सव साजरा करत असताना आपल्या शाळेमध्ये चार मुलांचा आज प्रवेश. सुरुवातीला आपण प्रतिमेचं पूजन करणार आहोत. प्रतिमेचं पूजन करण्यासाठी मी उपस्थित सर्वच मान्यवरांना, विद्यमान अध्यक्ष यांना विनंती करतो, आपण आपल्या शुभ हस्ते प्रतिमेचं पूजन करायचं आहे. हा, असं मोठे.
नवले, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, इयत्ता
हम्म.
शाब्बास.
पहिली.
शाबास.
हा, ये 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 इकडे ये.
जा असं आतमध्ये. टाळ्या वाजवा सगळे.
हातात ये. फुल घ्यायचं, रोज यायचं शाळेत हं?
चला, तुझं नाव सांगा, मोठे नाव सांगा. हा, हम्म, मोठे नाव सांगा. काय? हा, हम्म, आदिराज सुनील विरणक.
व्हेरी गुड.
शाबास. चला पुढं. चला, तुझं नाव सांगा मोठ्याने.
आशुतोष तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
अरे वा.
पहा, आशुतोष पहिलीला आला. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करा त्याचं.
माझे नाव अनन्या अनंत मुकणे.
परत एकदा सांगा.
माझे नाव अनन्या अनंत मुकणे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, इयत्ता पहिली.
शाबास. चला,
तुम्हाला जास्त वाकडायला करू बरं का.
चला आता यस, त्यांना पण घ्या ना सगळे या.
सगळे घ्यायचे ना आता पुढं हसा.
एक एक हा येऊ दे, एक एक.
चला तुम्ही तुम्ही हळूहळू हळूहळू हळूहळू.
आरोळी.
शाबास. चला तुम्ही सर्वांनी टाळ्या वाजवा जोरात आता. अनुज खिडकी उघड ना. वा शाबास. आपल्या शाळेचं शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस सुरू होत आहे. आज दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस, शाळेचा नवीन शैक्षणिक वर्षाचा पहिला दिवस. इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेतलेल्या मुलांसाठी अतिशय आनंदाचा दिवस. अंगणवाडीनंतर मुलं इयत्ता पहिलीला जिल्हा परिषद शाळेमध्ये प्रवेश घेतात आणि आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी पुढं अतिक्रमण वाटचाल करत राहतात. ही त्यांची वाटचाल यशस्वीरित्या होण्यासाठी आणि त्यांचं उज्ज्वल भविष्य घडण्यासाठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नियमितपणे अतिशय काटेकोरपणे शासनाच्या नवीन धोरणांना अनुसरून अंमलबजावणी करत असते. नुकतंच आपल्या महाराष्ट्र शासनानं नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आपल्या महाराष्ट्रामध्ये लागू केलेलं आहे आणि आपल्या जिल्हा परिषद सर्वच शाळांमध्ये नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार सीबीएसईचा सिलेबस चालू झालेला आहे. इयत्ता पहिलीला या शैक्षणिक वर्षापासून सीबीएसईचा सिलेबस मराठी माध्यमातून आलेला आहे. ही आमच्या सर्व शिक्षकांसाठी, सर्व विद्यार्थ्यांसाठी आणि सर्व पालकांसाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे. कारण आंतरराष्ट्रीय पातळीवर, जागतिक पातळीवर, देश पातळीवर फार महत्त्वाचे आमूलाग्र बदल होत आहेत आणि मुलं ही जगाच्या बाजारामध्ये टिकली पाहिजेत. मुलांनी आत्मसात केलेलं ज्ञान जगाच्या बाजारात टिकलं पाहिजे. नवीन नवीन जे काही घटना घडत आहेत, नवीन नवीन जे काही शोध लागत आहेत, नवीन नवीन तंत्रज्ञान येत आहे, ते नवीन नवीन तंत्रज्ञान मुलांना समजलं पाहिजे. अशा पद्धतीचा अभ्यासक्रम तयार करण्याकडं शासनाचं फार गांभीर्यानं लक्ष आहे आणि तशी वाटचाल त्या पद्धतीने चालू आहे. आज आपण सकाळी आल्यापासून आपला प्रवेशोत्सव साजरा करत आहोत. अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये पालकांचाही अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. मुलांना पहिल्याच दिवशी शासनाकडून मोफत पाठ्यपुस्तकं मिळालेली आहे. त्याचबरोबर पहिल्याच दिवशी शासनाकडून मोफत गणवेश सुद्धा प्राप्त झालेले आहे. यावर्षी सर्व विद्यार्थ्यांसाठी, सर्व जिल्हा परिषद शाळांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी शासनानं मोफत शूज आणि सॉक्स सुद्धा देण्याचं ठरवलेलं आहे आणि त्याचा निधी सुद्धा आपल्या खात्यांवर आलेला आहे. म्हणजे शासन सर्व काही योजना जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी ज्या काही राबवत आहे त्या मोफत योजना राबवत आहे. शासन त्या मोबदल्यात एकही रुपया विद्यार्थ्यांकडून, पालकांकडून घेत नाही. शाळेमध्ये प्रवेश घेत असताना खाजगी शाळांचा जर विचार केला तर खाजगी शाळांमध्ये भरमसाठ फी घेतली जाते. कोणतीही गोष्ट मोफत मिळत नाही. तसं जिल्हा परिषद शाळांमध्ये सर्व गोष्टी या मोफत मिळतात. पाठ्यपुस्तकं मोफत आहेत, गणवेश मोफत आहेत, शूज सॉक्स मोफत आहेत. वर्षभर लागणारी तुम्हाला वह्या असतील, पुस्तकं असतील किंवा अजून काय असेल, सर्वच गोष्टी मोफत आहेत. शासनाची शालेय पोषण आहार योजना, आता तिचं नाव बदललेलं आहे, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना, सर्व मुलांसाठी मोफत आहे जिल्हा परिषद शाळेच्या. म्हणजे मध्यान्ह जो काही पोषण आहार दिला जातो, दुपारी जेवण दिलं जातं, ते सुद्धा मुलांना मोफत दिलं जातं. त्याचबरोबर शासनाकडून बऱ्याचशा परीक्षा घेतल्या जातात, स्पर्धा परीक्षा घेतल्या जातात, नवोदय सारख्या परीक्षा घेतल्या जातात, स्कॉलरशिप सारख्या परीक्षा घेतल्या जातात. अशा परीक्षांमधून मुलगा ज्या काही स्पर्धा परीक्षा आहेत त्या स्पर्धा परीक्षांसाठी तयार होतो आणि पुढे जाऊन तो M P S C, U P S C देऊन किंवा अजून काही ज्या काही स्पर्धा परीक्षा आहेत, क्लर्क भरती असेल, तलाठी भरती असेल, ग्रामसेवक भरती असेल किंवा ज्या काही स्पर्धा परीक्षांद्वारे शासकीय पदांवर नोकरी करण्यासाठी, शासकीय नोकरी करण्यासाठी परीक्षा द्याव्या लागतात, त्या परीक्षांसाठी सुद्धा मुलं आपल्या जिल्हा परिषद शाळेमधून तयार केली जातात. आपल्या पुणे जिल्हा परिषद पुणेचा अतिशय स्तुत्य उपक्रम म्हणजे मागच्या वर्षी इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी आणि इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी मंथन परी प्रज्ञाशोध परीक्षा जिल्हा परिषदने चालू केली. आदरणीय शिक्षणाधिकारी संजय नायकडे साहेबांचा हा अतिशय स्तुत्य उपक्रम म्हणजे विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांना तोंड देता यावं, स्पर्धा परीक्षांमध्ये मुलं आमची मागं पड पडता कामा नयेत म्हणून प्रज्ञाशोध परीक्षा इयत्ता चौथीला आणि सातवीला मागच्या वर्षीपासून चालू केलेली आहे. आणि त्याचाच परिणाम स्कॉलरशिपमध्ये प्रायव्हेट शाळांपेक्षा, खाजगी शाळांपेक्षा जिल्हा परिषदेचा विद्यार्थी चमकलेला आहे. जिल्हा परिषदेचा विद्यार्थी राज्य गुणवत्ता यादीत आलेला आहे, जिल्हा गुणवत्ता यादीत आलेला आहे. आणि हीच मुलं पुढे जाऊन फार मोठ्या पदावर अक्षरशः इंजिनियर होतात, डॉक्टर होतात, स्पर्धा परीक्षा देऊन मोठमोठे अधिकारी, क्लास वन आणि क्लास टू अधिकारी सुद्धा झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपल्याला आनंदाची गोष्ट अशी आहे की जिल्हा परिषदांचा जो काही गुणवत्तेच्या बाबतीत टक्का वाढत चाललेला आहे, त्यामुळे गुणवत्तेच्या बाबतीत टक्का वाढल्यामुळं बऱ्याचशा इंग्रजी शाळांतली मुलं जिल्हा परिषद शाळांकडे प्रवेश घेताना दिसत आहेत. आणि आपण सर्व पालकांनी, आम्ही शिक्षकांनी, सर्वांनी जागरूकपणे, मी तर सर्वांना आवाहन करेन की सर्वांनी आपल्या जिल्हा परिषद शाळेचा पट कसा वाढेल, गुणवत्ता आपला दर्जा खूप चांगला आहे, आपला पट कसा वाढेल याच्याकडे सर्व पालकांनी, शाळा व्यवस्थापन समितीतील सर्व सदस्यांनी लक्ष घातलं पाहिजे.
तरच आपल्या जिल्हा परिषद शाळा टिकतील, मराठी शाळा टिकतील आणि आपला दर्जाही असाच उत्तम उत्तम उत्तरोत्तर वाढत जाईल.
आपल्या गावातल्या पालकांनी सगळ्यांनी खूप साथ आपल्याला दिलेली आहे. मुलगा रोज शाळेत आला पाहिजे असे आम्ही सांगतो पालकांना की मुलाची रोज गैरहजेरी म्हणजे गैरहजेरी नकोय, रोज हजेरी असली पाहिजे. आणि त्याला आमचे पालक आम्हाला प्रतिसाद देतात व कितीही पाऊस असला, कितीही थंडी असली, कितीही ऊन असलं तरी आमची मुलं रोज शाळेत येतात आणि त्याच्यामुळेच आम्हाला गुणवत्ता टिकवता येते. हाच जो नियम आहे तो आपल्याला यापुढेही चालू ठेवायचा आहे आणि पालकांनी त्याबद्दल आम्हाला साथ द्यावी असे मी त्यांना आवाहन करते. आणि अशी साथ तुम्ही आजपर्यंत दिली तशीच साथ पुढेही द्या, म्हणजे आपल्या शाळेचा गुणवत्ता विकास नक्कीच होईल आणि गुणवत्ता विकास झाल्याशिवाय राहणार नाही अशी मी तुम्हाला ग्वाही देते.
अंजनावळे नवीन प्रवेश, त्या त्याचप्रमाणे शाळेचा पहिला दिवस म्हणजे नवीन शैक्षणिक वर्ष. ज्याप्रमाणे आपण इंग्रजी वर्ष एक जानेवारी साजरा करतो, मराठी वर्ष गुढीपाडवा साजरा करतो, त्याचप्रमाणे हा शैक्षणिक वर्षाचा पहिला दिवस म्हणजे याची तारीख बदलत असते, पण शाळेचा पहिला दिवस म्हणजे शैक्षणिक वर्षाचा हा पहिला दिवस.
पहिला दिवस.
सर्वप्रथम या नवीन वर्षामध्ये आलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं, विद्यार्थ्यांबरोबर नवीन ज्या विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला त्यांचं देखील सहर्ष स्वागत करतो. सर्व मान मान्यवरांचं या शाळेचं व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष यांना त्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. याआधी माझ्या आधी सरांनी शाळेच्या गुणवत्तेबद्दल आणि शाळेत असलेल्या फॅसिलिटीबद्दल, म्हणजे जिल्हा परिषद शाळेमध्ये काय काय घेऊ शकतात, कशा पद्धतीने शिक्षण आहे, ही सर्व माहिती सखोल माहिती आपल्यासमोर मांडलेली. मी त्याच्याबद्दल काय जास्त सांगणार नाही, परंतु शाळेच्या विकासाबाबत मी या गावचा ग्रामपंचायत सदस्य असल्या नात्यानं अनेक आपली कामं सर्व या माध्यमात बा प्रबलित आहेत. तर प्रणित कामं आहे जी मा काही कारणास्तव ती मागे राहिली, ती येत येणाऱ्या काळामध्ये तात्काळ ती लवकरात लवकर पूर्ण होती. त्याचप्रमाणे शाळेचा गु गुणवत्ता पट हा तुम्ही मॅडमनी पण मला सांगितलं की व्यवस्थितरित्या आम्ही आत्तापर्यंत राहिले, इथून पुढे पण चांगलं राहील. आणि खरोखरच सर सांगतो की मी या शाळेचा म्हणजे मी एक पहिलीचाच वर्ग फक्त या ठिकाणी शिकलेलो आहे.
हम्म.
जिल्हा परिषद शाळेमध्ये मी आत्ता पहिली फक्त शिकलो, ते पण सहा महिने या ठिकाणी शिक्षणाला होतो. त्यानंतर माझं सर्व शिक्षण जिल्हा नगरपालिकेमध्ये झालं. परंतु या शाळेचा मला पहिल्यापासून अभिमान, त्यावेळेस सातवीपर्यंत शाळा होती. मध्यंतरी आमच्या इथं म्हणजे आमच्या गावचीच अडचण अशी की आश्रमशाळा या ठिकाणी आहे, हे आम्हाला आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना अडचणची बाब होती का इकडं इकडं सांगायचं पालकांना विद्यार्थी घालायला का तिकडं सांगायचं.
हम्म. हम्म.
तिकडून पण शाळेतले मुख्याध्यापक म्हणत असतात का आम्हाला या ठिकाणी विद्यार्थी भेटले पाहिजेत. वास्तविक पाहता दोन्ही पण शाळा तितक्याच तोलामोलाच्या आमच्या गावासाठी आणि या भागातील लोकांसाठी आहेत. कारण जिल्हा परिषद शाळा असतील आपल्या गावामध्ये दोन जिल्हा परिषद शाळेत पाहता इथं आजनावळ्यामध्ये आहे, तळेचवाडीमध्ये बऱ्यापैकी दोन्ही शाळेमध्ये पट आहे, व्यवस्थितरित्या पट आहे.
हम्म.
काही ठिकाणी पट कमी, पटसंख्या कमी, शिक्षक जास्त आहेत, परंतु इथं उलटं गणित आहे, पट विद्यार्थी जास्त आहेत तर शिक्षक आपल्याला कमी आहेत.
बरोबर.
म्हणजे त्यांच्या शिक्षणाच्या धोरणानुसार शाळेच्या म्हणजे शासनाच्या नियमानुसार बरोबर आहेत, परंतु काही ठिकाणी गणित चुकीचं आहे. पंधरा विद्यार्थी तीन शिक्षक आहेत.
काही ठिकाणी दहाच विद्यार्थी तीन शिक्षक आहेत. आपल्या तिथं तसं नाही. त्याबद्दल मी सर्व पालकांचं, सर्व जे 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 या ठिकाणी शाळेमध्ये आपली मुलं शा शाळेत घालतात त्या सर्व पालकांचं मी शाळेच्या वतीनं, त्याचप्रमाणे आज ग्रामपंचायत सदस्य या नात्यानं ग्रामस्थांच्या वतीनं आभार देतो, आभार मानतो. कारण खरं तुम्ही जर मुलं या ठिकाणी शिक्षणाला घातली नाही तर ह्या शाळा टिकणार नाही. तर तुमच्या आमच्या सर्वांच्या सहकार्यामुळे मग ही जिल्हा परिषद शाळा असेल, आश्रम शाळा असतील, तळेचवाडीची शाळा असेल, या तिन्ही शाळा आजपर्यंत टिकून आहेत. आणि इथून पुढे देखील भविष्यातलं शिक्षण जरी चौथीपर्यंत इथं घेतलं आपण तरी आश्रमशाळेसारख्या ठिकाणी आपल्याला देखील आता सरांनी सांगितलं ज्याप्रमाणे सर्व फॅसिलिटी त्या ठिकाणी देखील पुढील शिक्षणासाठी मी सांगतो की चौथीचं शिक्षण जरी तुम्ही तिथं घेतलं, मी स्वतः आवटे शाळेचा विद्यार्थी सर झालेलो आहे, मला देखील माहिती आहे हायस्कूलचं शिक्षण कशा पद्धतीने असते आणि इथं कसं शिक्षणात काही बदल नाही, फक्त आपली मानसिकता असली, विद्यार्थ्याची मानसिकता, पालकाची मानसिकता असली तर शिक्षण सर्व ठिकाणी चांगलं असतं. त्यासाठी सर्वांना मी या निमित्तानं आवाहन करेल तर आपल्या गावच्या शाळा टिकल्या पाहिजेत, आपल्या गावातलं भविष्यातलं आपल्या शाळेत या ठिकाणी वाढली पाहिजे. अशा पद्धतीने पालकांनी कुठेही बाहेर पालक आपला पाल्य न घालता आपल्याच गावच्या मग जिल्हा परिषद शाळा असेल, आश्रमशाळा असेल, या ठिकाणी पालकांना पालकांनी आपल्या पालकाला पाल्याला घालावं असं मी या निमित्तानं आव्हान करेन. वास्तविक पाहता परवाच्या दिवशीच आश्रमशाळेचे मुख्याध्यापक आमच्याकडे आले होते की इथले विद्यार्थी जर हायस्कूलमध्ये आहेत, काही इंग्लिश मिडियमला आहे. मी म्हणत नाही का इंग्लिश मिडियमला तुम्ही घालू नका, परंतु सर तुम्ही शिक्षक आहात, तुम्हाला याच्यातला अनुभव आहे. ज्यावेळेस पहिल्या पहिली ते दहावीपर्यंत आपण इंग्लिश मिडियमला घालतो, पुढची परिस्थिती नंतर अवघड होती. जे मुलाचं करिअर असतं ते पूर्णपणे बिघडून जातं. कारण पालक आपण जे आपण स्वतः मी स्वतः एक पालक आहे, कारण आपण आपलं शिक्षण शिक्षण आधी कमी असतं, सगळ्यांचंच नाही, सगळे शिकले अशातला भाग नाही. आणि मग इंग्लिश मिडियमचा थोडासा प्रॉब्लेम होतो. मी इच्छितो इंग्लिश मिडियमला जरूर घाला, परंतु त्याची जबाबदारी तुम्ही आज जर पहिलीला इंग्लिश मिडियमला घातलं तर पुढे देखील त्याचं शिक्षण इंग्लिश मिडियमच्या माध्यमातून पूर्ण झालं पाहिजे. आपला मुलगा कुठेतरी क्लास वन झाला पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका आपण ठेवली पाहिजे. का ह्या शाळेतून शिकून गेले ते क्लास वन अधिकारी झाले, क्लास वन होऊन ते रिटायर पण झाले. हे आमच्या गावाचे उदाहरण आहेत. बरेच जण शिक्षक झाले, बरेच पोलीस डिपार्टमेंटमध्ये रिटायरमेंट, काही पी एस आय होऊन रिटायर झाले, काही बिडू सारखं पद भूषण रिटायर झाले. म्हणजे अशा पद्धतीने शिक्षण हे आज म्हणजे जिल्हा परिषद शाळेमध्ये भेटलेले. मी जास्त काय बोलणार नाही, कुठल्याही शिक्षकांना किंवा कुठल्याही संस्थेनं मी आरोप करणार नाही, पण या चॅनलच्या माध्यमातून सांगेल की सर्व पालकांना आव्हान आहे की जिल्हा परिषद प्राथमिक शाळा असेल म्हणजे आजनावळेच नव्हे तर जिथं ज्या ज्या ठिकाणी जिल्हा परिषदच्या शाळा आहेत त्या ठिकाणी त्यांनी सोयीनुसार आपल्या पाल्याला त्या ठिकाणी घालावं आणि आपल्या पाल्याला व्यवस्थित लक्ष द्यावं. आश्रमशाळा असेल तर आश्रमशाळा ठिकाणी देखील ते सुविधा आहेत, त्या ठिकाणी देखील घालावं अशा पद्धतीने सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
अ, तर मित्रांनो, आता आपण पाहिला की पहिल्या दिवसाचा जो कार्यक्रम आपण ठेवला होता प्रवेशाचा, तो खूप छान प्रकारे झाला आणि त्याचं आयोजन देखील खूप छान प्रकारे आपल्या शिक्षकांनी केलं होतं. तर अ, खरं तर मित्रांनो, अ, ही जी आपली जिल्हा परिषदची प्राथमिक शाळा आहे, या शाळेने आजपर्यंत आपल्या गावाला किंवा गावाबाहेरील जे कोणी विद्यार्थी होते त्यांना खूप मोठे मोठे असे अधिकारी या शाळेने आपल्याला दिलेले आहेत. तर मित्रांनो, काही दिवसापूर्वी आता आपण पाहिलं होतं की अ, शाळेच्या पटसंख्येवरून अ, शाळा बंद करण्याचं ष अ, षडयंत्र जे होतं, त्या गोष्टीसाठी मी तुम्हाला एकच विनंती करतो की आपल्या गावातील जास्तीत जास्त मुलं जी आहेत ती आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये घातली पाहिजेत, जेणेकरून ह्या शाळा टिकल्या पाहिजेत. आणि या अ, ह्या शाळेची गुणवत्ता तर आहेच, परंतु आपल्या श- विद्यार्थ्यांना खूप चांगल्या प्रकारचं शिक्षण ह्या शाळेमध्ये मिळत आहे. आणि ह्या गोष्टीवरती सर्व ह्या सर्व गोष्टीवरती विश्वास ठेवून आपण सगळ्यांनी अ, आपले जे विद्यार्थी आहेत ते ह्या शाळांमध्ये घातले पाहिजेत, जेणेकरून ह्या शाळा टिकल्या पाहिजेत. तर मित्रांनो, धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ह्या सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या शाळेतले दिवस आणि शाळेतले पहिला दिवस नक्कीच आठवला असेल. अ, तर व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. अ, धन्यवाद.